पुढं पुढच्या पुढच्या लाईनला या. मागे राहू दे का मग तरी चालेल. लवकर या. गीत सुरू करायचं आपल्याला. हा, मी ग- मी गीत करीन, माझ्या पाठीमागे तुम्ही गाणं म्हणायचं आहे कोरस मध्ये. आणि हा कोरस सगळा जो सभागृह आहे ते सभागृह सगळं दुमदुमलं पाहिजे. पुढे या. हा. ले मशाले चल पड़े हैं लोग मेरे गांव के, ले मशाले चल पड़े हैं लोग मेरे गांव के, कि अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के, कि अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के. जरा मोठ्याने. ले मशाले चल पड़े हैं लोग मेरे गांव के, ले मशाले चल पड़े हैं लोग मेरे गांव के, कि अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के, कि अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के. पूछती है झोपड़ी और पूछते हैं खेत भी, पूछती है झोपड़ी और पूछते हैं खेत भी, कब तलक लुटते रहेंगे लोग मेरे गांव के, कब तलक लुटते रहेंगे लोग मेरे गांव के, कि अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के, कि अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के. बिन पढ़े कुछ भी यहाँ मिलता नहीं ये जानकर, बिन पढ़े कुछ भी यहाँ मिलता नहीं ये जानकर, अब पढ़ाई कर रहे हैं लोग मेरे गांव के, अब पढ़ाई कर रहे हैं लोग मेरे गांव के. बिन लड़े कुछ भी यहाँ मिलता नहीं ये जानकर, बिन लड़े कुछ भी यहाँ मिलता नहीं ये जानकर, अब लड़ाई लड़ रहे हैं लोग मेरे गांव के, अब लड़ाई लड़ रहे हैं लोग मेरे गांव के. नया सूरज उग रहा है देश के हर गांव में, नया सूरज उग रहा है देश के हर गांव में, अब इकट्ठे हो रहे हैं लोग मेरे गांव के, अब इकट्ठे हो रहे हैं लोग मेरे गांव के, कि अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के, कि अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के. ले मशाले चल पड़े, ले मशाले चल पड़े हैं लोग मेरे गांव के, कि अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के, कि अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप सुंदर गीत आपण या ठिकाणी आमच्यासाठी व्यक्त केला. आम्हा घरी जर शब्दांची रत्ने, शब्दांची शस्त्रे यत्न करू, शब्दाची आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू जन धन एकमेका, तुका म्हणे पहा शब्दाचा हा देव, शब्दाची गौरव पूजा करू. खरोखर तर तुमचे शब्द, तुमची भावना, जरी आवाज जरी गोड नसला तरी शब्दाची जी तुमची तळमळ आहे ती तळमळ प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक प्रेरणा देणारी आहे. निश्चितच हीच प्रेरणा घेऊन हा कार्यकर्ता महाराष्ट्रामध्ये जाणार आहे. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आदरणीय सर किणीकर सर.
तमाम महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून, छत्तीस जिल्ह्यातून आलेल्या तमाम माझे आरटीआय बांधव त्यांचं मी प्रथमतः स्वागत करतो व सन्माननीय व्यासपीठ, ज्यांना कोणी जाणत नाही, महाराष्ट्राकडे आजपर्यंत आलेले नाहीये आणि आज आजपर्यंत आलेले नाहीये आणि आज एक बसवेकर सरांनी लावलेलं एक छोटस रोपटं वटवृक्षामध्ये रूपांतर होत आहे आणि त्याचंच हे रूपांतर आहे की आज सोलापूर जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून विनंती केली बसवेकर सरांना की हा मान आम्हाला मिळावा. त्या मानास अनुसरून सरांनी हा मान सोलापूर जिल्ह्याला दिलेला आहे. त्यामुळं सर्व सोलापूर जिल्ह्यात कार्यकर्त्याची ऊर्जा वाढणार आहे आणि त्यातच सुवर्ण असं आहे की सुवर्ण जितेंद्र भावे सरांचं आम्हाला मार्गदर्शन लाभणार आहे. तर मी सर्व सोलापूर जिल्ह्याच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करीत आहे, सहर्ष स्वागत करीत आहे आणि तुमचं मार्गदर्शन आम्हाला एक ऊर्जा देऊन जावं आणि गेल्यानंतर आम्हाला आमच्या कार्यामध्ये जे काय थोडीशी शंका वगैरे आहे जी आज बघतोय, आज आम्ही जितेंद्र भावे सरांचं बघतोय की निर्भीडपणे कुठं संकट आहे, कुठं अन्याय आहे, तिथं जितेंद्र भावे सर उभे राहतात आणि ती भूमिका आणि त्यांचं जे कार्यपद्धती आहे त्याबद्दल आम्हाला मार्गदर्शन लाभावं अशा आम्ही सर्व सोलापूरवासी व तमाम महाराष्ट्रातील माहिती अधिकार झुंजार कार्यकर्ते आपल्याला विनंती करतो. आणि आपलं स्वागत करतो आणि पुढील नियोजन सरांनी करावं.
थोडक्यात कार्यक्रमाचं प्रास्ताविक. खरं तर हे अधिवेशन म्हणजे आपल्या सर्व कार्यकर्त्यांसाठी एक पर्वणी असते. दिवस वर्षभर काम करण्यासाठी मिळणारी ऊर्जा असते, त्यासाठी हे वार्षिक अधिवेशन असतं. आणि खरोखर सरांनी म्हणल्याप्रमाणे ज्याप्रमाणे एखाद्या घरी लग्न कार्य राहावं आणि आपण तयारी करावी, त्याप्रमाणे या सोलापूर सोलापूरच्या टीमने जे पन्नास लोक समोर येऊन केले, खरोखर त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. सर, आजच्या दिवसभराच्या कार्यक्रम जो आपला चालणार आहे त्याचा दिनक्रम मी आपल्या समोर या ठिकाणी दोन मिनिटामध्ये मांडतो आहे. पहिल्यांदा रितसर उद्घाटन झालं, प्रास्ताविक झालं. या प्रास्ताविकाच्या नंतर सकाळच्या सत्रामध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन संस्थापक अध्यक्ष बसवेकर पहिल्यांदा मार्गदर्शन होईल. त्यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय जितेंद्रजी भावे सरांचं जास्त वेळ आपल्याला भाषण ऐकायचं म्हणून बसवेकर सर सकाळच्या सत्रामध्ये थोडक्यात बोलणार आहे, कारण बसवेकर सरांना दुपारच्या सत्रामध्ये आपल्याला जास्त वेळ ऐकायचं आहे. त्यानंतर सकाळच्या सत्रामध्ये
सरांना समज आहे, सरांना एक अंडरस्टँडिंग आहे, सरांचं एक आकलन आहे आणि त्या आकलनानुसार सरांनी कसलेही आडेवेडे न घेता सरांनी सांगितलं की, आणि मला एक मनात माझ्या मनात एक शंका की कदाचित काय होईल माहितीये का, उद्याच्याला लोक म्हणते जितेंद्र भावे, हा, परंतु सर दोन वर्षात माझ्या मनात होतं, मी तुमचे सगळे व्हिडिओ बघत असतो. पूर्वी तुम्ही एक वाक्य म्हटलं होतं, आमचे तीन कार्यकर्ते तुम्हाला जॉईन झाले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही माहिती अधिकाराचं काम करतो. त्यावेळेस हे म्हणले होते भावे सर असं म्हणले की सगळेच कार्यकर्ते काय खराब नसतात, यातले नक्की काही चांगले कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळं त्या सगळ्यांना त्यांनी प्रेमाने जवळ घेतलं. त्या लोकांना मी सांगितलं, ते बिडकीनचे पांडुरंग, देवीदास काळे आणि चौधरी सर, ह्या तिघांना मी सांगितलं की तुम्ही एकदम राईट वे धरलेला आहे आणि त्या राईट वेला तुम्ही जायचे, एकदम योग्य मार्ग आहे. हा, कारण एक लक्षात घ्या तुम्ही, आपण फक्त कागद कागद खेळतो, आपण कागद कागद खेळायचा नाही. आपण फक्त अ फॉर्म, ब फॉर्म, क फॉर्म आणि माहिती अधिकाराचे हे कलम, ते कलम, ते कलम आपण खेळत राहतो, परंतु तितक्यानं काही होणार नाही. माहिती अधिकार कायदा होऊन आता वीस वर्ष झाली, आणि वीस वर्षामध्ये हा कायदा ह्या देशातलं सरकार संपवायला निघालेला आहे आणि आपण मात्र कागद कागद खेळत आहोत. आपण आता कागदा कागदाबरोबर आता आपण रस्त्यावरची लढाई सुद्धा शिकली पाहिजे. मी जे तुम्हाला अगोदर मी जे तुम्हाला अगोदर तुम्ही अर्धे कच्चे वाघ आहे म्हणालात ना, तर आता आपण अर्धे कच्चे वाघ राहता कामा नये. आता आपण रस्त्यावरची सुद्धा लढाई केली पाहिजे.